चंद्रपूर जिल्ह्याच्या सर्व भागांमध्ये आज पेरणी योग्य ते अति मुसळधार पावसाची नोंद होणार आहे. सुटला तर फक्त वीस टक्के भाग सुटेल, अन्यथा ऐंशी टक्के भागाचा पाण्याचा प्रश्न एकट्या चंद्रपूर जिल्ह्याचा, हिंगणघाट जिल्ह्याचा, त्यानंतर वर्धा जिल्ह्याचा सुद्धा मिटणार आहे. पन्नास टक्के व्याप्ती ही आज संध्याकाळी कोणत्याही क्षणी मध्यरात्रीपर्यंत नागपूर, गोंदिया या भागाचीही मिटणार आहे. एवढं जबरदस्त वातावरण आणि इथला खंड आजपासूनच संपलाय. जवळपास बारा तारखेपर्यंत खंडाची जी तीव्रता राहणार होती ही आज ह्या तीन चार जिल्हे ह्या खंडातून मुक्त झालेले आहेत, कारण की यांच्या भागात पुढील चार ते पाच दिवस जबरदस्त पाऊस हा होत राहणार आहे. एक एक जिल्हा आपण बघून घेऊयात, कारण की प्रत्येक जिल्ह्यांना पाण्याची गरज आहे आणि काही जिल्ह्यांना पाणी नकोसा झालं आहे. ह्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त एवढंच पाहणार आहे की संध्याकाळी कुठे कुठे पाऊस होईल, कारण की ऑलरेडी आपण जी तारीख दिलेली आहे ती परत बदललीच नाही आहे, कारण की बारा जूनपर्यंत ही कंडिशन होणार आहे. वातावरण वाऱ्याचं आहे, खंडाचं आहे, काही काही भागांना तो नसेल सुद्धा, या भागाची देखील माहिती आपण दिलेली आहे. परत परत आता ही गोष्ट रिपीट करायची नाहीये. आज संध्याकाळी कोणत्या भागांमध्ये समाधानकारक ते वादळी पावसाची भीती आहे हे बघूयात. नागपूर जिल्ह्याला वादळी पावसाची भीती आहे. चंद्रपूरच्या सर्व तालुक्यांना वादळी वाऱ्याचा धोका आणि विजांचा धोका संभावणार आहे. नदी नाले वाहतील अशी कंडिशन चंद्रपूरच्या काही भागांना राहणार आहे. त्यानंतर चांदूर बाजार देखील या भागे पावसाच्या रडारवरती येतोय. सॉरी चांदूर परिसर आहे चंद्रपूरचा. हिंगणघाट देखील जवळपास सत्तर टक्के भाग आज व्यापणार आहे. काही ठिकाणी वाऱ्या कवरामुळे पाऊस थोडा टिकणार नाहीये, पण कंडिशन खूपच जबरदस्त आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये आज बऱ्याच ठिकाणी वारं काहूर सर्व तालुक्यांना पाऊस. आता चाळीस ते पन्नास टक्के व्याप्ती आज घेईल, पण त्यामध्ये तीन प्रकार आहेत. चांगला बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच भागातला पेरणीचा प्रश्न यांच्या भागातला आजच मिटेल संध्याकाळी असा अंदाज आपला आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा उत्तरेकडील भागांना काही ठिकाणी तर पश्चिमेकडील भागांना बऱ्याच ठिकाणी. हिंगोली जिल्ह्याच्या रडारवरती वारं काहूर भरपूर आहे, त्यामुळे भाग घेण्याची कॅपॅसिटी जरी तीस ते चाळीस टक्के असली तर याच्यामध्ये वारं काहूर काही ठिकाणी पेंडवणी पाऊस तर काही ठिकाणी जोरदार असा वादळीचा पाऊस राहणार आहे आजच्या संध्याकाळी कोणत्याही क्षणी. सध्या तिथे वातावरण सक्रिय झालेलं आहे. त्यानंतर आज सेलूमध्ये समाधानकारक पाऊस होणार आहे, पण एक कल्पना शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, जी सर्वदूर व्याप्ती आहे ती बाराच्या पुढे आहे. सध्या जो बरसतो आहे ह्या पहिल्या पाच सहा तारखेपेक्षा तरी बरा राहणार आहे आजच्या संध्याकाळी ह्या माजलगाव पट्ट्यामध्ये सुद्धा. सेलूचा सुद्धा आज बराच भाग आज कव्हर होणार आहे. तर तालुके आपण जर बघायला घेतले तर सेलूचे दक्षिण तालुके असणार आहे, माजलगाव पट्टा आहे. परतूर घनसावंगीमध्ये सुद्धा आज काही ठिकाणी वीस टक्केपेक्षा अधिक पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. ज्यांच्या कोणाच्या नशिबात असेल आजचा पाऊस त्यांच्या कापसाला हा जीवदान ठरणार आहे. बऱ्याच जणांच्या पेरण्या रखडल्या होत्या, बारा जून नंतर त्या सुरळीत पार पडतील हे देखील आपण वक्तव्य केलं होतं आणि त्या अगोदरच वातावरणामध्ये मोठा बदल हा दोन दिवस अगोदर होतोय. मित्रांनो, ही खंडाची पूर्वकल्पना आणि खंड संपताच असा पाऊस होईल पूर्वकल्पना todkar havaman andaj प्रयोगशाळेअंतर्गत पहिल्यांदा दिली होती, पण तुमच्या लाईक्सला मात्र का अडथळा येतो हे सगळं कळत नाहीये.
ठीक आहे, बीडपर्यंत आजचं वारं काहूर आणि काही ठिकाणी पाऊस हे राहणार आहे. त्यानंतर हा जो डायरेक्शन आहे हिंगोली मार्गे परभणी, परभणी मार्गे लातूर, लातूर मार्गे परळी वैजनाथ परिसर, बीड जिल्ह्यातल्या काही दक्षिणेकडील भागांमध्ये आणि इकडे धाराशिव पट्ट्याकडे हा पाऊस जाणार आहे. पण ही जी दुसरी लेअर बनणार आहे ती लेअरसुद्धा अकोल्यामध्ये सुद्धा आता काही ठिकाणी चांदणे आहेत, काही ठिकाणी आभाळ थोडं स्वच्छ आहे, तर काही ठिकाणी ढगाळलेली परिस्थिती. पण ह्या भागांना संध्याकाळच्या वेळेला सुद्धा काही ठिकाणी पाऊस राहील असा अंदाज आहे. व्याप्ती जरी अकोल्याची कमी असली तरी ती दोन तीन दिवसामध्ये भरून निघणार आहे. चिंता तुमची लवकरच दूर होणार आहे. आपल्या प्रत्येक मॅसेजमध्ये, प्रत्येक लाईव्हमध्ये आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगितलं जाते. तुमच्या कमेंट घेण्या अगोदर पहिले रात्री काय घडणार आहे याच्याकडे फोकस करूयात. एक एक जिल्हा आता आपण बघूयात. नागपूर, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, हिंगणघाट हे सांगितलेलं आहे, यांना पाऊस अवकाळी होणार आहे. अकोला, अमरावती बहुतांश भागांमध्ये वादळी पावसाचे चान्सेस आहेत मित्रांनो. सर्वदूर व्याप्ती जरी नसली ती दोन दिवसात भरून निघेल. त्यानंतर नांदेड, यवतमाळ, यवतमाळ पट्ट्यामध्ये देखील आज बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्याचा पाऊस होणार आहे. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना विनंती आहे, पावसाची शक्यता तुमच्याकडे राहील. काही काही भागांना अति पाऊस होईल, सकाळच्या पारी तुम्हाला समजेल, व्हॉट्सअपला व्हिडिओ वगैरे येतील तुमच्या भागांमधले, पण नक्कीच तो पाऊस खूप चांगला असणार आहे. नांदेड जिल्ह्यातल्या बऱ्याच ठिकाणी आज समाधानकारक पाऊस झालाय. आजही रात्री काही ठिकाणी तो पाऊस होईल, व्याप्ती चांगली आहे. वाशिमच्या सर्व तालुक्यांना बारीक सारीक तर किंवा चांगल्या पद्धतीचा पाऊस होणार आहे. वारे मात्र जास्त असल्यामुळे काही भागात तो टिकायचा नाहीये, पण काळजी करू नका, अजून तीन दिवसात आणखीन व्याप्ती वाढणार आहे, ज्या व्याप्तीचा मी मॅसेज तुम्हाला पंधरा दिवस अगोदर दिलेला होता. त्यानंतर आज गुड न्यूज आहे सेलू परिसराला, हिंगोलीच्या बऱ्याच भागांमध्ये गुड न्यूज आहे. पण भावांनो, व्याप्ती ही दिवसागणित वाढणार आहे, एकदम हे वातावरण सगळ्यांना घेऊ शकणार नाहीये, तुम्हाला ही माहीत केलेलं आहे. परभणीच्या सर्व तालुक्यांना आज रिमझिम तर काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. माजलगाव पट्ट्यामध्ये वारे आणि पाऊस राहील. पण परभणीच्या जे काही जिंतूरकडे जी साईड आहे, जी जिकडे काही जेवढे काही तालुक्यातील अशा भागांना वादळाची आणि मुसळधार सरींची शक्यता राहणार आहे. यामध्ये परभणीचे उत्तर भाग हा साठ टक्के भागांमध्ये पावसाच्या रडारवर येईल, पण यामध्ये काही दहा वीस टक्के भाग जो राहील तो वाऱ्यामुळे टळला जाईल. म्हणजे आपण म्हणतो ना पाऊस आलाय वाऱ्यामुळे गेलाय, ही परिस्थिती देखील त्या काळामध्ये पाहायला मिळेल, अशी कंडिशन आहे. गंगाखेड उत्तर भाग आहे, पूर्णा परिसर आहे, लोहा, कंधार, नांदेड परिसर आहे, मुखेडमध्ये वारं कारू सुटणार आहे. त्यानंतर लातूरच्या देखील काही भागातल्या शेतकऱ्यांना विनंती, कालच्या वाऱ्याचा प्रादुर्भाव पाहायला मिळाला, त्या भागातल्या काही ठिकाणी कमी असेल, पण उत्तरेकडील भागांना वारे कावरा असणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरला कालचा पाऊस थोडा कल्टी मारले, आभाळ भरपूर आलं होतं, भोकरदन जाफराबादला देखील कल्टी मारलेली त्याने. पण वातावरणातली जी चेंजिंग तुम्हाला हे सांगते की आपल्याला बारा तेराला नक्की हा पाऊस होईल असा अंदाज आहे. आणि विशेष म्हणजे आजही शितोडे पडले तर पडले भोकरदन जाफराबादमध्ये, पण कंडिशन सक्रिय मात्र होणार आहे.
बुलढाणाच्या लोहा लोणार परिसर, मेहकर परिसरामध्ये अकोल्या मार्गे एक लेअर येणार आहे. वारं काऊर तर याच्यामध्ये राहील अशी कंडिशन आहे. पावसाची शक्यता वातावरणाच्या गरमीवरती डिपेंड आहे. अकोल्यामध्ये जिथे जिथे जास्त गरमी तिथे तिथे पाऊस जास्त असणार आहे. आता गरमीची लेवल मॉडेलवरती चेक करत बसलो एक एक भागाची तर वेळ लागेल, त्यामुळे तुमचे प्रश्न घेता येणार नाही आहे. तर आज नंदुरबार शहादा परिसरामध्ये कुठेतरी रिमझिम रिमझिम पावसाला सुरुवात होईल आणि तेरा तारखेच्या अगोदरच यांना तीन दिवस अगोदरच वातावरणामध्ये मोठा बदल झालेला पाहायला मिळाला आहे. आणि खानदेशचा देखील खंड जो आहे तो निष्क्रिय होत चाललेला आहे. तीन दिवसामध्ये हा खंड संपून जाईल. एक चांगल्या पेरणीयोग्य पाऊस हा इथे देखील होणार आहे. त्यानंतर परिस्थिती सुधारणार आहे आणखीन काही भागांची. तत्पूर्वी आपण त्या भागांची जी रेलचेल आहे ती पाहून घेऊयात पहिले. वातावरण हा लातूर जिल्ह्यासाठी येण्यासाठी दोन तासाचा वेळ लागेल.